Manoj Jarange Patil यांच्यावरती गुन्हा दाखल करावा ही मागणी मंत्री धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते एक तासापासून ही मागणी जी आहे ते पोलीस प्रशासनाच्या दारामध्ये ही मागणी लावून धरली आहे. माझ्यासोबत बरेच नागरिक देखील आहेत. काय दादा, ही मागणी लावून एक तासभर धरली, मात्र अद्यापही गुन्हा दाखल झाला नाही.
नाही, साहेबांकडे गेलते नाना तात्या वगैरे सगळे, आणि गुन्हा दाखल होईपर्यंत आम्ही उठणार नाहीत, उठणार नाहीत. साहेब म्हणले वरी बोलणं चालू आहे आणि अशा पद्धतीनं त्यांनी म्हणजे जातीवर काहीतरी बोलणं, आम्ही परळीत घुसून मारू, हे त्यांचं बरोबर नाही, त्याचा आम्ही निषेध करतो. त्या देशमुख साहेबाच्या खुनाबद्दल आम्हाला सगळ्याला कळवळ आहे. ते आरोपी अटक झालेत आणि नंतर आणखी आरोपी अटक होऊन न्यायालयात प्रकरण दाखल आहे, वाल्मिकांना अटक झालेत, ह्याच्या प्रकरण काय आता सगळ्या परळला अटक करता का आता? वा मग असं म्हणल्यावर माजलगावाच्या बी आमदाराचा घ्या राजीनामा, त्या ह्याचा बी घ्या बीडच्या आमदाराचा राजीनामा, आष्टीच्या धसकट साहेबाचा बी राजीनामा घ्या. आणि ती दा अंजली धामीन साहेब, अंजली धामीनबाई धामी दामानियाबाई, त्यांनी काय सुपारी घेतली काय बीड जिल्ह्याची? इतक्या बदनाम्या करायला त्या आमच्या बीड जिल्ह्याच्या. हाय स महाराष्ट्रात कुठंच काही नाही घडलं.
कोणावर गुन्हा दाखल व्हावा ही मागणी?
आमची जरांगे पाटलांना चॅलेंज दिले परळीच्या लोकांना, ओबीसीला सगळ्या, की परळीच्या घरात घुसून मारीन. पुन्हा काल परवा म्हणले रस्त्यावरून वागू देणार नाही. आज सुरेश धस साहेब आज अजित दादावर आरोप बोलले पुण्यात. दुसरे जण एक जण ते कुणीतरी होते, ते म्हणले आम्ही काय काकणं भरलेत का? मग आम्ही ओबीसीनं काय काकणं भरलेत का? ओबीसीनं काय बांगड्या भरल्यात का? आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरलेले आहोत. आमच्या नेत्यावर, आमच्या ताईसाहेबावर आज जर अन्याय झाला तर आम्ही पुरा महाराष्ट्र जाम करू. सरकारनं सरकारनं सर सर एक मिनिट एक मिनिट सरकारनं फक्त सुरेश धस, प्रकाश दादा आणि जरांगे पाटलाचा विचार करू नये, सगळ्या ओबीसीचा विचार करावा, नसता याचे परिणाम.
या ठिकाणी आणखीन पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते आणखीन देखील आहेत. एक तास झालं या ठिकाणी आंदोलन करतायत गुन्हा दाखल व्हावा म्हणून, काय मागणी?
जे परभणीला जरांगे पाटलांनी जे निवेदन केलं परळीत येऊन घरात घुसून मारण्याचं, इथं काही लोकांनी बांगड्या घातलेल्या नाहीत आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित झालो आहोत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी आमची सगळ्यांची पोलीस स्टेशनला फिर्याद आहे.
बऱ्याच जे जुने प्रकरण आहेत, खून प्रकरण यावर देखील धस जे आहे, धस साहेब जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा करताना पाहायला मिळतात. खरं तर तुमच्या कुटुंबातले जे तुमचे बंधू होते त्यांचा देखील विषय जो आहे तो त्यांनी चर्चेमध्ये मांडला होता. कसं पाहता?
अहो, हे ह्या गुन्ह्यामध्ये माझ्या बंधूचा काहीही संबंध नाही आणि वाल्मिकांनाचा, धनंजय मुंडे साहेबाचा बत्तीस खून केले. कुठं बत्तीस खून केले? दोन आतापर्यंत देश स्वातंत्र्य झाला तसे बत्तीस खून झाले नाहीत परळीमध्ये. हे काही बी म्हणाले, काही बी बरगळायले, डोक्यावर परिणाम झाला आहे धस साहेबाच्या.
जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत तिथून उठणार नाही.
नाही उठणार. जरांगे पाटलावर गुन्हा दाखल होईपर्यंत आम्ही धरणे आंदोलन धरणार.
आणखीन खरं पाहिलं की बरेच कार्यकर्ते, समर्थक, मुंडे समर्थक माझ्यासोबत आहेत. ही मागणी नेमकं काय चर्चा झाली पोलीस प्रशासनात?
चर्चा चालू आहे, पण मग आम्हाला काय म्हणायचं मेन मुद्दा, जे आरोपी आहेत बरं का पुन्हा या गुन्ह्यामधले, विनाकारण वाल्मिक अण्णाचं नाव गुंतवलं जातंय, अण्णाला मुद्दाम टार्गेट केलं जातंय, संपवण्याचं काम आहे. ओबीसी समाज पूर्ण ताई आणि डी एम साहेबाला देवताला आमच्या संपवण्याचं काम करायलेत. जातीवाद केला नाही पाहिजे आणि जोपर्यंत जरांगेवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही तो उठणार नाहीत. पूर्ण ओबीसी समाज, पूर्ण ओबीसी समाज जा रस्त्यावर उतरून आम्ही हे आंदोलन करू.
मुस्लिम बांधव पण उपस्थित राहिले. काय मागणी?
या ठिकाणी संतोष भैया सरपंच यांचं जे खून झाला आहे त्याचं आम्ही सगळ्यांनी दुःख व्यक्त करतो. पूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी आहे खंबीरपणे. परंतु जे काही आता न्याय प्रक्रिया सुरू आहे, जे आरोप्यांना कस्टडीमध्ये घेतलेलं आहे त्यांच्यावर न्यायालयीन चौकशी सुरू आहे, तरीही जे खोचक टीसा टीका आहे, जरांगे पाटलांनी काल दादागिरीची भाषा वापरली आणि परळीकरांना व बीड जिल्ह्यांना घुसून मारण्याची धमकी या ठिकाणी जरांगे पाटलांनी दिलेली, हे चुकीचं आहे. जरांगे पाटील एका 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 जातीचे नेते असतील, परंतु नामदार धनंजय मुंडे साहेब अठरा पगड जातीचे नेते आहेत. यावेळेस त्यांनी लक्षात ठेवावं आणि सुरेश धसानी त्याची शॉर्ट मेमरी आहे.
एक खरं तर आरोपी अटक आहेत, मात्र परभणीमध्ये मोर्चा पार पडल्याच्या नंतर आज पुण्यामध्ये देखील मोर्चा झाला आहे.
सर्व आरोपी अटक असताना मोर्चा काढायची काही गरजच नाही. न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे, त्याच्यामध्ये सी I डीचा तपास चालू आहे, जी एस टीचा चालू आहे, सगळं चालू असताना फक्त राजकारण करायचं ह्यांना आणि राजकारणामध्ये आमच्या बीड जिल्ह्याला बदनाम करायचं, बीड जिल्हा आणि परळी शहराला बदनाम करून ह्यांना काय साध्य करायचं हेच काही कळत नाही. आणि नामदार धनंजय मुंडे साहेब काही एका जातीचे आणि एका प्रवर्गाचे नाहीत, सर्व समाजाला घेऊन चालणारा हा नेतृत्व आहे. पंकजाताई धनंजय मुंडे पण हे दोघंही सगळ्या समाजाला घेऊन चालणारा नेतृत्व आहे. सुखादुखामध्ये सर्वांना मिळून मिसळून राहणार आहे.
पोलीस पोलीस प्रशासनाच्या दारात बसलाय, मात्र अद्यापही गुन्हा दाखल नाही.
गुन्हा तर दाखल झाला नाही, पण हा गुन्हा दाखल तो व्हायला पाहिजे. आणि परळीकरांची जी बदनामी करणारे काही कायदे मंडळातले लोक आहेत ज्यांना परळीची बदनामी करतात, या परळीमध्ये अनेक तरुण आहेत ज्यांचे लग्न झाले नाहीत, अशा तरुणांना कोण मुलगी देणार जर इथं परळीची बदनामी करू लागल्या तर? अशा चुकीची बदनामी करणाऱ्या लोकांचा आम्ही निषेध करतो आणि धनंजय मुंडे साहेबांच्या बद्दल अवास्तव बोलणाऱ्या सर्व नेते लोकांना लो लोकांचाही आम्ही निषेध करतो.
मंत्री धनंजय मुंडे समर्थक जे आहे ते पोलीस प्रशासनाच्या अगदी कार्यालयाच्या बाहेर हे आंदोलन करतायत, मात्र Manoj Jarange यांच्यावरती गुन्हा दाखल होईल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण शनो शनोशनाचे या दरम्यानचे देण्याचं काम करूयात. कॅमेऱ्यावर उमाकांत फडसोबत sachin munde, Suryoday media, Beed, Parli.